नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शंभुराजांना पकडून देणाऱ्या गणोजी शिर्केंचं काय झालं. इतिहास म्हणजे केवळ घटनांची मालिका नाही, तो आहे शौर्याचा दस्तऐवज. त्यातील एक तेजस्वी अजरामर नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. एक पराक्रमी योद्धा, एक कुशल शासक आणि एक निष्ठावान पुत्र, ज्यांनी धर्म, स्वराज्य आणि अस्मितेसाठी अपार यातना सहन केल्या आणि आपलं बलिदान दिलं. पण जर फितुरी झाली नसती तर संभाजी महाराज औरंग्याच्या हाती लागले नसते आणि मराठा साम्राज्याची ती तळपती तलवार कधीच सावलीच्या छायेत आली नसती. एकतीस जानेवारीची ती रात्र होती. त्या शांत समयी पन्हाळगड देखील शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावरती पहारा देणारा मिटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. चारी बाजूंना त्याची नजर भिरभिरत होती. अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली. एवढ्या रात्रीची ही रांग, मशालीची रांग कुठे बरं चालली? सरदिशी प प्रकरण त्यांच्या ध्यानात आलं. कोणता तरी डाव चालू आहे हे त्यांना उमगलं. तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत मालोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितले की घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या दिशेने दौडतोय, पण त्याचे नेमके घोडे किती आहेत हे काहीही कळेना. लगेच पन्हाळ्यावरनं हुकूम सुटले. मालोजी कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले आणि संगमेश्वरच्या दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरच्या आंबाघाट मार्गाने मुकबर खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळातच संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावरती ही बातमी आली. एकीकडं रायगडाला वेढा पडलेला होता, दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूने अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझाऱ्या मारत होते. काही वेळातच संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूंचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाटेने रस्त्यातून संगमेश्वरावरती चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचा हे त्यांना उमगले. स्वतः या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. मालोजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होतं. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूपपणे बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट काढत शत्रूंशी सामना करत शंभूराजे नावडी नदीकाठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली की मालोजी बाबा पडले. तसेच लगेच त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूंची दोर आता बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावे करायला लागला होता. पण थोडा वेळ जरी थांबला तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकबर खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तेथून निघाला. पुढे शंभूराजांसोबत त्या औरंग्यानं काय केलं ते आपण सगळे जाणतो. पण खऱ्या अर्थाने शंभूराजे शत्रूंच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के शिर्के यांच्यामुळेच. पण नेमकं काय घडलं, गणोजी नागोजी यांनी असं का केलं आणि संभाजी राजांनंतर पुढे गणोजींचं काय झालं, त्यांना खरंच वतनदारी मिळाली का, याबद्दल जाणून घेऊया. अफजलखानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्या पराक्रमाने सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनी ही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुंवरबाईंचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्यासोबत लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरी आणलं. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. तेव्हा वतनदारी हे महत्त्वाचे समजले जात असे आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्यालाच मिळावी हे गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांची ही इच्छा बोलून दाखवली. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवरती अन्याय होत होते. या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग त्यांना होता. सुरुवातीला गणोजी शिर्के महाराजांच्या बाजूने होते, पण कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यामध्ये प्रवेश केला. पुढे जाऊन कान्होजी आणि गणोजी यांनी मिळून मोठा कट केला. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच, पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी त्यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवले.
शिर्के घराण्यातील अनेक सदस्य या हल्ल्यामध्ये मारले गेले. त्यानंतर संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला. कवी कलश यांच्यावरती शिर्के यांनी अनेक आरोप ठेवले. त्यावेळी कवी कलश यांची बाजू संभाजी महाराजांनी घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे आश्रय घेतल्याचे बोलले जाते. यांनी मुघल सरकार मुकर्रब खानला आंबाघाटाची वाट दाखवून औरंगजेबाच्या सैन्याला त्यांनी संभाजी महाराजांचं ठिकाण कळवलं. पण त्यांना त्याचा फारसा फायदा झाला नाही. आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात ही खंत शंभूराजांच्या मनात अजूनही होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे बत्तीस शिराळा सातारा वाई मार्गे महाड घाटानं रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळा आल्यावर काही निवाड्यांची कामं त्यांनी आटोपली आणि मालोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात स्थान देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्यांचा डोळा होता, पण मालोजीसमोर त्यांचा निभाव काही लागेल हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकार खानाने वेढा पाडलाय. क्षणात संभाजी महाराजांसमोर आपला रायगड उभा राहिला. अर्थात तत्काळ निघावे लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंग्याच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वरशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या असं त्यांनी मालोजीबाबांना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईंच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला. तेव्हा इनामदार चक्राला मारल्याबद्दल मसू तुरवटे येथील सर्व गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश त्यांनी कवी कलश यांना दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराला करणाऱ्या माणसाला रखवालदारी करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरमधून पळालेले गणोजी आणि कान्होजी मुकब्बर खानाच्या तळावर जाऊन त्यांना भेटले होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, तिथे किती माणसं आहेत हे खानाला खडानखडा माहीत होते. सर्व माहिती त्या खानाला पुरवली गेली होती. असं असतानाच छत्रपती संभाजीराजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मुघल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे ऐकले त्यांना हातात धरून गादीवर बसवले तर कुल एका खाली तुम्हाला मिळेल. छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळे सुरू असूनही संगमेश्वरात महादेवांचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यात यज्ञ भरला. सगळे गावपण तिथे हजर होते. संगमेश्वर येथील हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते.
असंच ठरलेलं होतं. पण याच वेळेला गणोजी शिर्केने खानाला बातमी दिली की संगमेश्वरमध्ये पाचशे घोडे आहेत. आजूबाजूला खड्यात चढणीचं कड आहे. आजूबाजूला मातब्बरीचा ठाण नाही. घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकबर खानाला सांगत होते. ही बातमी ऐकून खान आणि त्यांचा मुलगा दीड हजार हत्यार बंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असून देखील तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरामध्ये पोहोचले आणि पुढे होत्याचं नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूंचा वेढा पडला तेव्हा खंडू बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं. त्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला असे ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला होता. गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती ते आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येतं. शंभूराजांना कैद कर कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यातील काळा दिवस ठरला. संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्या या बेईमान कान्होजी आणि गणोजी यांना औरंगजेबाकडून पाच हजार मनसबदारी मिळाली आणि हे शिर्के मुघलांच्यात सामील झाले. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.